नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे वेळआमावस्या. म्हणजे आता तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठं काय माहीत नाही कसं असतं ते, पण आमच्या जिल्ह्यामध्ये खूप महत्त्व आहे वेळ आमावस्याला. कारण शेतामध्ये सर्व जेवण करायचे साहित्य सगळे घेऊन जाऊन तर <clears throat> शेतामध्ये पूजा असते आणि पूर्ण शेताला नैवेद्य वगैरे दाखवून नारळ फोडून पूजा असते. तर आता आम्ही आता का पूजा मांडाय चालू आहे, तर तुम्ही बघू शकता हो का. तर ह्या काही असे प्रकारे पूजा मांडतात. तर असं पाच पेंड्याची कोप करत असतात, पण काही कारणास्तव आमच्यात असते म्हणजे कोप करूनही लागते, कारण आमच्यात घरामध्ये थोडं जरा हादसा झालेला आहे, त्याच्यामुळं कोप करीत नाहीत. तर एक कोप बनवलेली असते ज्वारीच्या कडब्याची वगैरे, असं पाच पेंडीची कोप घालतात. तर ती कोप नाही केलेली, करून लागते म्हणे. तर का अशी पूजा मांडाय चालू आहे. तर हे का हे अशा प्रकारे हे उंडे असतात, उंडे ज्वारीच्या पिठाचे, गव्हाच्या पिठाचे आणि बाजरीच्या पिठाचे. कारण आजच्या दिवशी आमावस्याच्या दिवशी ह्यांना ह्या नैवेद्याचा मान असतो उंड्याचा. आणि आंबील असते, आंबिलीचं आणि उंड्याचं महत्त्व आहे. आंबील, उंडे आणि खीर, खिरीचं महत्त्व आहे. तर आमचा हा चरण आहे का नारळ घेऊन आला आहे का. इकडे बघ बघ की लाज तो काय.
त्याला दे ग कल्याण, दे त्याच्या त्याच्या लय मस्त का तुम्ही.
मला
नुसतं व्हायचं इथूनच वा की मी टाकतो. वा. इथूनच वा, मी टाकतो निवद. तर मित्रांनो, कसं असतं, शेतामध्ये जेवढे जेवढे आपले समजा विहीर आहे, बोर आहे, यांची पण पूजा होते, मसोबा असतो अशा. आता ही विहीर आहे इथं, ते विहिरीची चालू आहे पूजा, नैवेद्य दाखवा लागतो.
मला का चहा द्यायला लागल्या मला
तर ही प्रथा फक्त मला बहुतेक आमच्या जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये जास्त आहे.
चहा
वेळ आमावस्या.
पुन्हा ती बा एक पान दिली पाणी.
टाक टाक.
कुठे बी जाऊन राहिले लेक आहे तर तिथं. एक पोरगं.
तर मित्रांनो, आता विहिरीची झाली पूजा, आता बोरची पूजा चालू करायला. तर इकडे समोर बोर आहे आपला, बोरची पण पूजा करायची असते. तर आता आम्ही चाललो बोरकड, कारण आपल्या शेतामध्ये दोन विहिरी आहेत आणि एक बोर. आता ही खाली एक विहीर आहे, ही वरची एक झाली, आता ही खाली एक विहीर आहे. हा आपला बोर आहे, बोरची पण पूजा असते. तर बघा मित्रांनो, हे जिथं बोर पाडला तिथं पाणी पानदेव म्हणायचं ना, हा पानदेव असतो.
हा बोर आहे. पानदेवाचं चालू आहे पूजा.
इकडं वर आहे.
ठेव वर. नाही काय बसेल की. तर आता मित्रांनो, आहे आता पूजा झालेली आहे. बोरची झाली, विहीरची झाली, पांडवाची झाली. आता शेताची एकदा शेताला पण निवद दाखवावं लागतंय, शेताची पण पूजा करावं लागते ती. तर आम्ही आता हो का <clears throat> शेताची पण पूजा करतो. तर मित्रांनो, आता हो का हे शेताची पूजा म्हणायची.
भिंगली. काटे आहेत का? काटे. कसली मस्त होती. वाव! किती.
जेवण करायला.
हे काय दिस झोपायची नाहीत, डॉलर सुरू झाले. म्हातारीला लय काळजी बाबा लाईटीची.
हो ग, ठीक करते.
चरण चल जेवायला.
लांबून घेतो ना.
कॅमेरामॅन आहे काय?
कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन.
या जेवाय.
जेवायला. वर दिसतो का मी? नंतर ते एडिट करून जमत असेल का?
आपला आवाज बी नाही घेत आहे.
आवाज काय घ्यायचा? नंतर म्यूट करून आपला आवाज द्यायचा कसं? बस.
तर मित्रांनो, आता दिवस मावळायला आला आहे. तर आता काय जे पांडव आपण देव मांडलेले आहेत त्या देवासाठी तिथं शेतामध्येच भात करावा लागतो आणि त्या भाताचा निवद शेवटी दाखवायचा आणि नारळ फोडून घरी जायचं, हे असं असतंय. तर एवढं आता याच्यात तो भात शिजू घालायचा आणि त्याचा निवद इथे दाखवायचा पांडवाला.
शिवाय.
तर अशा पद्धतीत असतंय शेवट ह्याचा. आजचा दिवस अमावस्याचा असा शेवट असतो.
नारळ फोडायचं.
तर आता हे भात बनवायला चालू आहे. तो भात काढायचा, निवद दाखवायचा, नारळ फोडायचा आणि दर्शन घेऊन घरी जायचं. तर अशा पद्धतीत आता ही.
तर बघा आता नारळ फोडायला चालू आहे आमचा चरण फोडतोय. <clears throat> चप्पल घालून का रे?
ते पण काढावा.
आता काढतो का? हां,
फोडा.
फोड फोड, फोडा फोडा.
निघालं.
फोड. तुला पाणी प्यायचंय का?
पाव निघाले.
हो, फोडा.
पावलं पावलं.
पाणी प्यायचं तुला?
पाणी नाही रे ते येत त्या.
हाय हो.
उई.
हाय पाणी. फोड.
हा.
फोड. फोड ना आणखी.
फोड फोड त्याच्यावर हान. हां.
दे फोड.
हान हान ते टोक काढ, टोपण टोपण.
हो हो.
कर कर.
झालं नाही लय पाणी.
नाही, हाय.
देवावर शिपडा थोडं.
हाय हाय की हाय मध्ये तुझ्या. थांब की.
हो, हो.
पण इकडे पान अशी कलर लागते. का?
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आजचा वेळ आमुष्याचा, कमेंट करून सांगा आम्हाला. ओके, धन्यवाद. राम राम, जय महाराष्ट्र, जय किसान.